ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज एक जो प्रश्न घेतला आहे तो माझ्या संदर्भातला आहे. तो प्रश्न असा आहे की एक मेसेज केलेला आहे मला एका व्यक्तीनं. मला ती स्त्री का पुरुष असा काही उल्लेख नाही त्याच्यामध्ये, पण तरी एक मेसेज केलेला मी तुम्हाला सांगतो. थांबा, मी पाहतो काय आहे ते नेमकं. तुम्हाला मी तर वाचलाय, पण पाहून सांगतो तुम्हाला नेमकं. तर मेसेज असा आहे की म्हणले, महाराज तुम्ही खूप सुंदर दिसता. ऐका, तुम्ही खूप सुंदर दिसतात, म्हणजे तुमचा चेहरा वगैरे चांगला खूप छान आहेत म्हणले तुमचं, पण मला एक आवडत नाही तुमचं. मी म्हणलं काय आवडत नाही? तिथं उल्लेख आहे की तुम्ही डाय करत नाहीत म्हणले केसांना. तुम्ही जर केसांना डाय केला आणि ही दाढी लांब आहे म्हणले तर एवढी कमी, एवढीच ठेवा म्हणले, एवढी एवढी कमी करा आणि डाय करा म्हणले, काळे भोर केस करा. आणि भाषामध्ये सुधारणा करा. म्हणजे तुम्ही जी ग्रामीण बोली भाषा बोलता त्याच्यावर जी स्टँडर्ड भाषा, मराठी भाषा ही स्टँडर्ड बोला, असा शब्दप्रयोग केलेला आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्ही डाय करा. त्याचं उत्तर मी त्यांना दिलं नाही, पण आता सार्वजनिकरित्या देतो. जे देवानं दिलं आहे ते योग्य आहे. हे पांढरे केस काळे करून आपण समजा काय चांगलं म्हणजे दिसण्यासाठी करू, पण दिसण्यापेक्षा तुम्ही जे काय लोकांना काय करता, मग काय जे तुम्ही विचार देता, काय देता, हे हे चांगले असले पाहिजे. तुमचे काळे केस चांगले असून उपयोग नाही. अगर तुम्ही दिसायला किती सुंदर आहेत याचाही उपयोग नाही. तुमचे विचार, तुमचे काय जे तुम्ही सांगता त्याचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता प्रश्न दुसरा राहिला की तुमची बोली भाषा आहे, म्हणजे बोली भाषेतून तुम्ही बोलता, याच्यामध्ये शुद्ध मराठी भाषा बोला असं त्यांचं म्हणणं आहे. खूप मग छान वाटेल म्हटले.
तर त्यांना मी सांगतोय आणि तुम्ही बी ऐका, मी ग्रामीण खेडवळ भाषेतून बोलतो, बरंच बोलतो ना मी, जवळजवळ शंभर टक्के तसंच बोलतो मी, साधं सिंपल बोलतो. मला स्टँडर्ड भाषा येत नाही असा काही प्रकार नाही आहे. त्यांनी पण त्यात केलं की तुमचा आवाज खूप चांगला आहे, फक्त तुम्ही मराठी ही स्टँडर्ड भाषा बोला. तर आता आवाज चांगला हे नैसर्गिक आहे समजा, पण भाषा, आता मी स्टँडर्ड भाषा बोललो, मराठी शुद्ध भाषा, पण जे माझे लोक आहेत, भक्त आहेत, अगर मला जे चांगलं मानणारे लोक आहेत, माझे कार्यक्रम पाहतात, ऐकतात, हे जे लोक आहेत ते साधे सिंपल आहेत लोक. आणि साधे असणार ग्रामीण भागातले खूप खूप ग्रामीण. आता मी जर त्यांना स्टँडर्ड भाषेमध्ये बोललो, आता मला बोलता येत ना अशातला नाही प्रकार. मी तर तुम्हाला एक समजा एक उदाहरण दाखवतो, बोलून दाखवतो. आता एक आपल्याकडे समजा पाठीमागं काही वर्षापूर्वी दोन हजार पासून आपण एक आपल्या देवस्थानाचं रेडिओ स्टेशन चालवत होतो. म्हणजे मोबाईलचा जमाना आला, बंद झाला समजा, केलं आपण ते. त्याच्यापूर्वी ज्यावेळेस मोबाईल नव्हते, मोबाईलवर रेडिओ नव्हता, त्यावेळेस आपण एक रेडिओ स्टेशन चालवत होतो प्रायव्हेट. आणि त्या रेडिओ स्टेशनमध्ये जे बोलण्याचं जे काम आहे ते मी करत असे. आता ते एक तुम्हाला बोलून दाखवतो रेडिओच्या भाषेमध्ये. आम्ही ओंकारेश्वर देवस्थान ट्रस्ट जानेगावच्या एफ एम वाहिनीवरून बोलत आहोत. सकाळचे सहा वाजले आहेत. भक्तिसंगीताचा कार्यक्रम सादर करीत आहोत अमृत वाणी. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया सुधीर फडके यांनी गायलेलं एक भक्तिगीत.
देवताय
आता मी शुद्ध बोलू शकत नाही असं थोडंसं आहे. मी ठरवलं समजा मी शुद्ध बोलायचं, एकदम स्टँडर्ड बोलायचं, तर मला येतं.
ओंकारेश्वर
मग येत असून का बोलत नाही? तर जे आपण माझा जे संबंध आहे तो खेडवळ माणसं आहेत, काही ग्रामीण भागातली माणसं आहेत, त्यांना मी आपलासा वाटावा.
देवता
काय होतं, मी समजा एखादा खेडवळ माझ्याकडे आला आणि मी म्हटलं आपण कुठून आला आहात, कशाने आला आहात तुम्ही?
ओंकारेश्वर देवता.
एसटीने आलात की चालत आलात की पायी पायी आलात? त्याला काय वाटेल ते? हे वेगळं वाटेल ना थोडं काहीतरी. अरे बापरे, ही माझी बोली भाषा कशी असते त्यांना बोलण्याची. कसं काय एसटी भेटली का नाही तुम्हाला? एसटीने आलात का? बर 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 बरं, तिथून मग रिक्षा केला का काय केलं तुम्ही? हे ही जी बोलणं आहे ना, हे त्याला आपलंसं वाटतं.
ओंकारेश्वर देवता.
कसं असतं, ज्याच्या त्याच्या भाषेमधून जर आपण बोललो त्या व्यक्तीला तर त्याला आपला हा माणूस वाटतं. आणि मला वाटतं की ही जी लोक आहेत ते आपले येतं आणि त्यांची जी भाषा ग्रामीण आहे त्याच भाषेमधून बोलायचं, म्हणजे ते आपलेपणा वाटतो.
देवता.
हे आपलेपणा वाटण्यासाठी त्यांच्यासारखं मला बोलावं लागतं. म्हणजे जे जास्तीत जास्त हा कार्यक्रम पाहणारे ही साधे सिंपल लोक आहेत, स्टँडर्ड लोक नाहीत, स्टँडर्ड बोलणारे लोक जास्त नाहीत. आणि स्टँडर्ड बोलणारे आहेत ना ते आहेत मुंबई पुण्याला, पण ते पण बोलतात मला, काही काही आहेत दहा पाच टक्के बोलतात मला, पण मी त्यांना पण साधं असं स्टँडर्ड बोलत नाही. मी त्यांना माझीच भाषा वापरतो.
ओंकारेश्वर देवता.
बोलता येत नाही असातला प्रकार नाही आहे माझा.
ओंकारेश्वर देवता.
मी तुम्हाला सांगतो, मी कार्यक्रमाचे जे असतात ना उद्घोषणा करायचे पूर्वी, खूप तीस वर्षापूर्वी मी स्वतः कार्यक्रमाचं निवेदन करत असे, लक्षात घ्या. मोठ्या मोठ्या कार्यक्रमाचे जे असतात ना त्यात मी निवेदन करत असे, त्याचं वाचन मी करत असे. त्या त्या पद्धतीनं मला बोलावं लागतं तिथं सुद्धा. आता बोल ते नाही करत आता, पण आपण महाराज आहे ते. हं? बोलता येत नाही असं नाहीये, मला शुद्ध बोलता येतं. मी सांगितलं ना, मला शुद्ध बोलता येत नाही असं नाही. अगर मला बोलण्याची ट्युनिंग स्टाईलमध्ये बोलता येत नाही असं मी नाही काय फरक करा, मला ते पण येतं वेगवेगळ्या स्टाईलमध्ये. मला वेगवेगळे आवाज काढता येतात, माहितीच तो सांगतो तुम्हाला. म्हणजे वेगवेगळ्या समजा स्त्रियांच्या आवाजात बोलता येतं, म्हाताऱ्यांच्या आवाजात बोलता येतं, एकदम छोट्या मुलांच्या आवाजात बोलता येतं. माझ्याकडे ती कला आहे सगळ्या. पण जे नॅचरल आहे, जी खरं आहे, काय जे आहे खरं, ज्या लोकांना जे लागतं तेच द्यायला पाहिजे आपण. माझे जे लोक आहेत समजा सर्व ग्रामीण आहेत ना, जरी मुंबई पुण्याला गेले असले तरी ती खेड्यातून गेले तिकडे कामानिमित्त, ते लोक साधी सिंपल भाषा बोलतात.
बळच आव्हानून त्याला आकार.
ओंकारेश्वर देवता
सुंपारी आहे का? काय गरज आहे का त्याला सुंपारीवरील अनुस्वार द्यायची? सु सुपारी आहे का? मी परवानं पुण्याला गेलो होतो. खूप पाऊस झाला हो, खूप पाऊस झाला.
ओंकारेश्वर देवता
अरे बापरे, काय सांगू तुम्हाला, काय सांगू नको तू आम्हाला, आम्हाला माहिती आहे, आम्ही टीव्हीवर बघितलंय.
ओंकारेश्वर देवता
येत नाही असं नसतं, ते येत असतं. फक्त मी तुम्हाला सांगायलो की नाही, जे माणसं माझी जी आहेत त्यांना मला त्यांच्या भाषेतून, ग्रामीण भागातले असल्यामुळे अरे बोली भाषेतूनच बोलावं लागतं. माझा तो समजा नेम आहे, मी जी त्यांना आपलंसं वाटावं म्हणून मी तसं बोलतो. तर असो, मला वाटतं की ज्यांनी मला हे मेसेज केलेलं आहे त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल असं समजतो. आणि तुमच्याही बऱ्याच जणांच्या मनामध्ये असू शकतं, पण तुम्ही कुणी मला बोलण्याचा प्रयत्न केला नाही की तुमची भाषा अगर तुम्हाला बोलता येत नाही, अगर काही असं काही बोलला असताल, अगर म्हणायचं कसं म्हणावं महाराजाला असं जर वाटलं असेल तर तुमचं पण ते आता समजलं म्हणा की तुमच्या जे मनातलं होतं ते तुम्हाला समजलं.
ओंकारेश्वर देवता
जी तुमची शंका होती मनामध्ये ते पण निरसन झालं की आम्ही काहीही करू शकतो,
ॐ नमो ओंकारेश्वर देवता
आम्हाला म्हणजे काही जमतं, आम्हाला जमत नाही अशातला नाही प्रकार. आम्ही फक्त ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या क्षेत्रातील तशाच पद्धतीनं बोलावं लागतं, तसंच वागावं लागतं, सर्व गोष्टी त्याप्रमाणे कराव्या लागतात.
ओंकारेश्वर देवता ओंकारेश्वर देवता
आलं लक्षात? तर मग याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी.
ओंकारेश्वर देवता
तोपर्यंत राम राम. आता जमलं का आपलं महाराष्ट्रातलं?
ॐ ओंकारेश्वर देवता ॐ नमो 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 ओंकारेश्वर देवता।
नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ.